भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत हो, स्वच्छ भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत हो.
चिपळूण नगर परिषद हद्दीतून रोज जवळपास पंधरा ते सोळा टन कचरा गोळा केला जातो आणि याचा साठ ते सत्तर टक्के कचरा हा ॲट सोर्सच सेग्रिगेट केला जातो आणि प्रत्येक वॉर्डमध्ये दोन गाड्या आपण पाठवतो. प्रत्येक म्हणता येणार नाही, खरं तर सात वॉर्डपैकी चार वॉर्डमध्ये आपण दोन सेपरेट गाड्या पाठवतो. एका गाडीमध्ये सुका कचरा घेतला जातो आणि दुसऱ्या गाडीमध्ये ओला कचरा घेतला जातो. हा जो पाच ते सहा टन ओला कचरा आहे, या कचऱ्यावर इथे बायोगॅस वर त्याच्यावर प्रक्रिया केली जाते आणि त्याच्यातून खत निर्मिती केली जाते. त्याचप्रमाणे बायोगॅस तयार करून त्याच्यावर वीज निर्मितीसुद्धा केली जाते आणि याच विजेचा वापर करून इथल्या मशिनरी आपण चालवतो. त्याचबरोबर नऊ ते दहा टन हा जो सुका कचरा आहे, या कचऱ्यावर सुद्धा इथे सेग्रिगेशन केलं जातं आणि सेग्रिगेट करून त्याचे तेरा प्रकारामध्ये विभागणी केली जाते आणि प्रत्येक भागाचं एकत्रित करून तो इथल्या वेंडर्सना विकला जातो. त्यातूनही नगर परिषदेचं उत्पन्न आपल्याला मिळत आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये आपले नगर परिषदेचे अधिकारी कर्मचारी सर्वजण मोठ्या म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने त्यांचा सहभाग आहे आणि त्यामुळे या भागामध्ये कचरा प्रकल्प ज्या भागामध्ये आहे, शिवाजीनगर परिसरामध्ये हा कचरा प्रकल्प आहे, या भागात भागातल्या नागरिकांच्या सुद्धा या बाबतीतल्या ज्या पूर्वीच्या तक्रारी होत्या त्या बऱ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात कमी झालेल्या आहेत.
नमस्कार नागरिकांनो, मी महेश जाधव, चिपळूण नगरपालिकेचा सॅनिटरी इन्स्पेक्टर आणि हा माझा साथीदार सागर सावंत संपूर्ण या प्रकल्पामधलं नियोजन आणि देखरेख देखरेखीचं काम करतो. चिपळूण नगरपालिकेने सर्वात महत्त्वाचं म्हणजे चिपळूण नगरपालिकेने दोन हजार पाच साली ही संपूर्ण सहा एकर जागा घनकचरा व्यवस्थापनाकरता घेतली. यामध्ये चिपळूण शहरामध्ये तयार होणारा पंधरा टन कचरा, ओला पाच टन, ओला सहा टन, सुका नऊ टन असं मिळून पंधरा टन कचरा निर्मिती होते. सदर कचऱ्याची विल्हेवाट लावण्याकरता व शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावण्याकरता आपण या प्रकल्पामध्ये आणतो. या प्रकल्पामध्ये आणल्यानंतर प्रथमतः सुका कचरा संकलन केंद्र आपण बनवले आहे. त्याच्यामध्ये आपण लोखंड, काच, पुट्टा, प्लास्टिक, कापड, पूर्ण लोखंड, रबर हे सर्व वस्तू वेगळ्या करतो. आणि ओला कचऱ्यावर प्रक्रिया करण्याकरता आपल्याकडे ऑर्गॅनिक वेस्ट कंप कंपोस्ट मशीन आहे. त्याच्यामध्ये दर दिवसाला आपण दोन टन कचरा पूर्णपणे कंपोस्ट करू शकतो आणि त्या कंपोस्टचं पूर्णपणे नागरिकांना वि विक्री खत विक्री करू शकतो, ज्याच्यातून नगरपालिकेला महसूल निर्माण होईल. तसंच उरलेलं उर्वरित ओला कचऱ्याचं करायचं काय हा प्रश्न नगरपालिकेसमोर होता. याकरता नगरपालिकेने पाच टन क्षमतेचा बायोगॅस प्रकल्प उभा केला आहे. यामध्ये शहरात निर्माण होणारा संपूर्ण सहा टन कचऱ्यापैकी सं पाच टन कचरा आपण ओला ओला कचऱ्यावर म्हणजे प्रक्रिया करता बायोगॅस प्रकल्प उभा केला आहे. आणि बायोगॅस प्रकल्पामध्ये कचरा तिथे क्रश करून पूर्णपणे त्याच्यावर प्रक्रिया करून त्यामध्ये त्यापासून आपण बायोगॅसची निर्मिती करतो आणि त्या बायोगॅसपासून या या परिसरामध्ये चारशे युनिट वीज पूर्ण निर्माण होते आणि ती वीज निर्माण झालेली वीज पूर्ण आपण ह्या प इथली यंत्रणा चालवणं करतो करतोय. तसेच आता यापूर्वी इथे जर पाहिलं तर पूर्णपणे कचराच कचरा होता, पण कचरा असल्यानं इथं काय करता येत नव्हतं. पण यापूर्वी प प्रथमतः इथं आपण बायोमायनिंग केलं. बायोमायनिंगमधून आपल्याला ही जागा उत्पन्न झाली. ती निर्माण झालेल्या जागेमध्ये आपण असे विविध प्लांट उभे करतो आहे. बायोमायनिंग जर केलंच नसतं तर खूप प्रॉब्लेम झाला असता. यानंतर पहिली इथं समस्या होती पाण्याची, तर प्रथमतः इथं बोरवेल निर्माण केली गेली. बोरवेलमुळं इथल्या पाण्याचं योग्य नियोजन करून आपण इतर सर्व प्रकल्प उभे कर केले. याकरता आपल्याकडे पूर्णपणे C C N D waste वगैरे येते. सी एन डी वेस्टमधून पु त्याच्यावर पुन्हा आपण वर्गीकरण करून सी एन डी वेस्टमधून आपण एक सुंदर प्रकारचं उद्यान निर्माण केलं आहे. तसंच जे इतर उरतं आहे त्याच्यामधून आपण छोटी छोटी बांधकामं करून त्याच्यासाठी काय वापरतो आहे. तसेच उरलेले जे काय आहे डेब्रिज ते आपण रस्ता निर्मितीकरता रस्ता निर्मितीकरता वापरतो आहे आणि नागरिकांना जे बिल्डरना ज्या जर मागितली तर त्यांना आपण ते विकतो आहे. याच्यातून महसूलच निर्माण होतो आहे. तसेच या जे सुका कचरा संघ केंद्रामधून आपण विविध वस्तू केले, ह्याच्यापुढे आपण पूर्णपणे ते जाणार आहे नलिकेच्या मार्फत, त्याच्यातूनही नगरपालिकेला महसूल होणार आहे. शहरात निर्माण होणारा तसंच महिला याची समज जेणेकरून पण भूमी प्रदूषण प्रदूषण होण्याची शक्यता नाकारता येत. याकरता नगरपालिकेनं पूर्णपणे F S T P plant पंधरा क्षमतेचा F S T P plant केला आहे. त्यामध्ये पुणे महिला संकलन केलं जातं. महिला संकलन करून केंद्रामध्ये आणलं जातं. ते पूर्णपणे प्रक्रिया करून ते पाणी निर्मिती करतो आणि केलेलं पाणी पूर्ण इथल्या उद्यानावर वापरतो, जेणेकरून पुढे कुठल्याही भूमिप्रदूषण होणार नाही आणि जे बागही निर्माण केले, जे पाण्याचा सदुपयोग, हे दोन्ही प्रकार झाले. आता तसेच शहरामध्ये सॅनिटरी हगीज ही इतर जी इतर ज्या वस्तू नेस्तनाबूत कर कठीण आहे, अशाच काय या कचऱ्याचं आता नगरने गॅसिफायर तंत्रज्ञान वापर केला आहे आणि ह्या या प्रकल्पाचं आपण उद्घाटन केलं आहे. त्या प्रकल्पाचं आता काम या, या यानंतर नागरिक आपल्याला सॅनिटरी नॅपकिन स्वतंत्र देणे, वर्गीकरण करून देणे आवश्यक आहे, जेणेकरून त्यांचा आम्हाला इथे सहजासहजी लावता येईल. त्याच्यातून फक्त त्या कचऱ्याची फक्त राखच शिल्लक राहील, याकरता निर्मिती केली आहे. त्यामुळे प्रदूषण पण होणार नाही आणि दिन आले किंवा गटर ही त्या हगीजमुळे किंवा नॅपकिन फुगल्यामुळे. ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया करण्याकरता आपण जो नागरिकांकडून ओला सुका कचरा करतो त्यातला प्रॉपर ओला कचरा आपण पाच टन या बायोगॅस प्रकल्पामध्ये आणतो. बायोगॅस प्रकल्पातील पहिल्या प्री डायजेस्टरमध्ये कचरा पसरला जातो, तिथून तो मेन डायजेस्टरला येतो. मेन डायजेस्टरमध्ये गॅस निर्मिती होते. गॅस निर्मिती पाईपद्वारे इथे येऊन एक हा मोठा बलून आहे, साधारणपणे शंभर एम क्यूब एवढी याची गॅस साठवण क्षमता आहे. तर ते इथे आपण तो संपूर्ण गॅस साठवतो आणि इथून तो आपण जनरेटर रूमला नेतो. या गॅसचं एकच काम आहे की पेट्रोल डिझेलऐवजी केवळ इंधन म्हणून वापरला जातो आणि याची क्षमता सर्वात जास्त आहे आणि सतत निर्मिती होत असल्यानं कमी पडत नाही आणि त्याच्यातून आपण वीज जनरेट करू शकतो. साधारण चारशे युनिट वीज निर्मिती या प्रकल्पामध्ये होते. शहरात निर्माण होणारा ओला कचरा सहा टन आहे आणि त्याची क्षमता, बायोगॅसची क्षमता फक्त पाच टन आहे. मग उर्वरित कचरा करायचं काय? याकरता नगरपालिकेने दोन टन क्षमतेचा ऑर्गॅनिक वेस्ट कंपोस्ट असा प्रकल्प उभा केला आहे. यामध्ये इथून या रॅम्पवर आपण कचरा टाकायचा आहे, तिथे जाऊन तो क्रश होणार पूर्ण, तर क्रश होऊन ते त्या ओ डब्ल्यू सी मशीनमध्ये जाते. सोलर हीटर आणि इलेक्ट्रिक हीटर या दोन्हींनी त्याचा संपूर्ण प्रक्रिया होऊन इथे दोन टन क्षमतेचा पूर्णपणे खत निर्मिती होते आणि त्याच्यातून ओल्या कचऱ्यात पूर्ण पूर्णपणे नेस्तनाबूत होतो. आणि इथे असलेला संपूर्ण जो वास आहे, म्हणजे एखाद्या प्रकल्पात गेल्यानंतर एक दुर्गंधी येते, ती दुर्गंधी दूर होते किंवा शहरात निर्माण होणारी दुर्गंधी तिच्यावरही कंट्रोल केला जातो आपोआप. याकरता नागरिकांना ते आपल्या सुजन नागरिकांना जे जे वे-, वेगळे देत आहेत हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. या सोलर हीटर आणि वॉटर सोलर हीटर आणि इलेक्ट्रिक हीटरद्वारे या मशीनमध्ये संपूर्णपणे प्रक्रिया ओल्या कचरा प्रक्रिया होऊन या हा डोर आहे, या डोअरमधून संपूर्णपणे अशा प्रकारचं सुकं खत आपल्याला निर्माण होतं आणि या हे आपल्या झाडा फुला बागेकरता आपण वापरू शकतो. बऱ्याच नागरिकांनी हे घेऊन गेलेत आणि याच्याकरता हे नागरिकांनी आपल्या बागांना वापरू शकतात. याकरता आमच्याकडे उपलब्ध आहे, नागरिकांनी येऊन घेऊन जाण्यास हरकत नाही. अशा प्रकारचं आपण खत निर्मिती आहे. साधारणपणे आतापर्यंत दहा टन आपण कचरा ह्याच्यापासून कचऱ्यापासून एवढं खत निर्माण केलेलं आहे.
निर्माण होणारा मैला, विविध अपार्टमेंट आहेत, विविध घरं आहेत, यांचंच कुठेही जलप्रदूषण किंवा भूमिप्रदूषण होऊ नये याकरता नगरपालिकेने मैला प्रक्रिया केंद्र उभारलं आहे. हे साधारणपणे पंधरा के एल डीचं आहे. इथं आपण शहरात निर्माण जेवढा होणार आहे तो संपूर्ण आपल्या व्हॅक्यूम करद्वारे इथे आणला जातो आणि हे हे संपूर्ण बेड या याच्यामध्ये इन्स्टॉल केला जातो. इन्स्टॉल केल्यानंतर स्वतंत्ररित्या पाणी स्व स्वच्छ होतं. म्हणजे याच्याकरता बेड बनवलं प्रॉपर, त्या बेडमधून पाणी निचरं होऊन खाली टाकी आहे, टाकीमध्ये साठवण केलं जातं. साठवण करून त्याच्यावर पूर्णपणे प्रक्रिया केली जाते. प्रक्रिया करून ते पाणी पूर्ण बागांना वाप वा वापरता येतं आपल्याला. स्लज टँक बेडमधून पूर्णपणे पाणी शुद्ध होऊन निचरा चांगलं चांगलं पाणी निचरा होऊन अनएरोबिक बफर फी रिॲक्टर यामध्ये येतं. इथून पाणी प्लांटेड गार्ड फिल्टरमध्ये जातं, तिथून फिल्टर होतं पाणी आणि ते पाणी आपण उचलून त्या साठवण टाकीमध्ये वाप ठेवतो. त्या साठवण टाकीमध्ये पूर्णपणे त्याला एक डोस देतो, याचा ॲलमचा एक डो डोस देऊन शुद्ध करतो आणि ते पूर्ण पाणी ह्या बागेला वापरलं जातं. म्हणजे कलमाची झाडं आहेत, ही झाडं आहेत, पूर्णपणे बाग भरवली होती आपण, याकरता पूर्णपणे वापरलं जातं. परत आपण जो संकलन क सुका कचरा संकलन केंद्र निर्माण झालेल्या कचरा संकलन केंद्रामध्ये आणतो. आण आणल्यानंतर आपण जेव्हा त्याचं वर्गीकरण करतो तेव्हा त्याचं व्हॉल्यूम अतिशय जास्त असतं. साधारणपणे एवढं एवढं व्हॉल्यूम असतं, पण एवढं व्हॉल्यूम कुठल्याही गा गाडीतून वाहतूक करणं कठीण असतं. याकरता ते प्रेस करून त्याचं कॉम्प्रेस करून छोटा कट्टा बट बनवणे महत्त्वाचं असतं. याकरता नगरपालिकेने तीन बेलिंग मशीन घेतले. या बेलिंग मशीनमधून यूज करून आपण पूर्णपणे हा कचरा प्रेस करतो. प्रेस केल्यानंतर कट्टा साधारण एवढा एवढ्या मोठ्या प्रमाणात कट्टा हा एकदम छोटा होतो आणि यामध्ये पूर्णपणे असे गट्टे बनवून आपण ते वाहतुकीला सोपे होतात. याकरता हे बेलिंग मशीनचा वापर होतो. शहरात निर्माण होणारा कचरा हा प्रत्यक्ष प्रकल्पात मोजण्याकरता आवश्यक असतो. याकरता नगरपालिकेने इथे स्वतंत्र वेब्रिजची निर्मिती केली आहे. इथे शहरातली स्वतंत्र ओल्या कचऱ्याची गाडी आल्यानंतर प्रथम त्या वेब्रिजवर आपल्या उभी केली जाते. इथे त्या गाडीचं पूर्णपणे वजन केलं जातं आणि त्यानुसार नियोजन करून बायोगॅसला किती कचरा द्यायचा आहे, ओ डब्ल्यू सीला किती कचरा द्यायचा आहे, याचं नियोजन योग्य प्रकारे केलं जातं, जेणेकरून त्या प्रकल्पाच्या क्षमतेनुसारच काम झालं पाहिजे. शहरात निर्माण झालेल्या कचऱ्यावर संपूर्णपणे ओल्या कचऱ्यामध्ये काम केल्यानंतर, सुक्या कचऱ्याचं काम केल्यानंतर कामगारांना स्वच्छता राखणे महत्त्वाचं आहे. त्याकरता नगरपालिकेने त्यांना हातपाय धुण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. तसंच त्यांना आराम करण्यासाठी तसंच जेवणासाठी स्वतंत्र रूम तयार करून दिली आहे. तसंच दिवसभर ते काम करणार, त्याच्याकरता त्यांना गमबूट, मास्क, हँड ग्लोव्ज आणि त्यांच्या आरोग्याची तपासणी ही नगरपालिकेने दोन दोन महिने ठेवलीच आहे. आपल्या चिपळूण नगरपालिकेच्या दवाखान्यामध्येच आपण त्यांच्या संपूर्ण आरोग्याची काळजी घेत आहोत, जेणेकरून त्या आपल्या नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेतात. तर त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं हे नगरपालिकेच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचं आहे. त्याकरता सर्व सोयी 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 सुविधा नगरपालिका त्यांना देत आहे. या प्रकल्पाची वाटचाल आधुनिकतेकडे चालली, याला केवळ आम्ही कामगार किंवा हे जवळ जवळ नसून याकरता संपूर्ण प्रशासनाची संपूर्ण जी मदत आहे ही जबरदस्त आहे. याकरता मुख्याधिकारी शिंगटे साहेब यांनी घेतलेली मेहनत तर प्रचंड आहे, पण मुख्याधिकारी साहेबांनाही या प्रशासनाची, जिल्हाधिकारी साहेब असू देत, संचालक साहेब असू देत किंवा नगरविकास मंत्री असू देत किंवा मुख्यमंत्री असू देत, या सगळ्यांची मज मदत प्रचंड मिळाली आहे. इथले स्थानिक आमदार आहेत, स्थानिक माजी आमदार आहेत, खासदार आहेत, या सर्वांचं योगदान या प्रकल्पाला मिळतं आहे आणि सतत प्रोत्साहित केलं जातं आहे की अजून तुम्ही विविध प्रकारचे प्रकल्प आणा, तुम्हाला लागणारा निधी आम्ही आमच्या स्तरावरून तुम्हाला देऊ, तसेच अजून काय तुम्हाला सोयीसुविधा असेल त्या प्रस्तावित करा आमच्याकडे, जेणेकरून ते आम्हाला पूर्णपणे नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं उभे करता येतील. आणि अशा प्रकारचं आपलं एक मॉडेल या रत्नागिरी जिल्ह्याकरता व्हायला पाहिजे. याकरता सतत सर्व सामाजिक, राजकीय आणि प्रशासकीय या यंत्रणेकडून संपूर्णपणे सपोर्ट आपल्या या नगरपालिकेला मिळतोय. ही सर्वात महत्त्वाची बाब आहे. नागरिकांचा सहभाग तर आहेच, सोबत या सगळ्या यंत्रणेचा सहभाग मिळणं म्हणजे सोन्याहून पिवळं. प्रकल्प जेवढा उभा राहिला याकरता स्वच्छ भारत अभियान त्यात याचा जास्तीत जास्त फायदा आपल्याला यामध्ये झाला आहे, जेणेकरून हा प्रकल्प उभा करण्याकरता यापूर्वी आपला दोन हजार सतरा अठराला तीन कोटी सत्तेचाळीस लाख रुपयाचा डी पी आर मंजूर झाला होता. त्या डी पी आरच्या मंजुरीमधूनच आपल्याला हे विकास कामं करता आली. तसाच शासनानं एस बी एम टू मध्ये आपला एक नवीन डी पी आर मंजूर केला, साधारणपणे पाच कोटी रुपयांचा तो आता डी पी आर मंजूर आहे. त्याच्यातून अजून विविध प्रकल्प इथे येणार आहेत. याकरता आपले पालकमंत्री असू देत किंवा इतर स्वच्छ भारत अभियान असू दे, यांच्याकडनं मिळणारा निधी, प्रोत्साहन आणि त्यांनी जी आरोग्याच्या दृष्टीने ठेवलेली स्पर्धा, तुमचा एक नंबर, तुमचा दोन नंबर, याच्याकरता एक नंबरसाठी सगळी शहरं स्वतःहून झगडतात आणि याच्यातून शहराच्या आरोग्याची आणि नागरिकांच्या आरोग्याची पूर्णपणे काळजी घेतली जाते आणि त्यांना एक चांगली जीवन पद्धती जगण्याची प्रोत्साहित केलं जातं आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं काम या यामधून होतं आहे.